नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेतकरी राजा चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण उन्हाळीला चौलाई फल्लीविषयी सर्व प्रकारची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर त्यासाठी जर मित्रांनो आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा, कारण की पूर्ण आपल्याला माहिती मिळणार. कधी आपण काय बोलणार काही माहीत नाही, त्यासाठी पूर्ण स्किप न करता बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघत आहात तुम्ही चौलाई फल्ली प्लॉट आपण लागवड केलेली आहे एप्रिलच्या दहा तारखेला. तर मित्रांनो, तर आपण या व्हिडिओत लागवड, आंतरमशागत लागवड, सुधारित वाण, तण व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन हे सर्व माहिती आज व्हिडिओत बघणार आहोत. तर आपल्याला पहिला आंतरमशागत, तर आंतरमशागत आपल्याला पहिला आपण जमिनीला पाणी देऊन कल्टिवेटर, रोटावेटर करू शकता, वखराच्या पड्या देऊ शकता. आणि असे सारे अडीच बाय अडीचवर ओढून लागवड करू शकता, नाहीतर पाट ओढून ट्रॅक्टरने पाटावर सुद्धा आपण लागवड करू शकता. आणि मित्रांनो, सुधारित वाहन म्हटलं तर मित्रांनो, हे अंकुर कंपनीचं हे केतकी हे चांगलं असं वाहन आहे.
चांगलं उत्पादन देणारं, भ-, भरघोस उत्पादन देणारं. मित्रांनो, आपण याची लागवड केलं तोडू नाही शकणार एवढ्या शेंगा या वाणाला लागतात आणि मार्केटिंगसाठी चांगला आणि रेटसुद्धा याला या वाणाला चांगला मिळू शकतो. आणि आपण व्ही एन आर कंपनीचं हे हिरव्या शेंगा असतात ते लागवड करू शकता. धरती कंपनीचं बबली आहे ते बी लागवड करू शकता. आणि मित्रांनो, आपल्याला याला एक दोन तीन दवारण्या देणे गरजेचे असते आणि एक खुरपणी. आणि मित्रांनो, आपल्याला लागवड केल्यावर आपल्याला या पिकावर लहान असताना अळी पडण्याच्या संभावना जास्त असते, त्यासाठी आपण साधं कीटकनाशक केनानचं स सुपर अशी फवारणी देऊ शकता. आणि दुसरी फवारणी कोणतेही टॉनिक शाकेवाळी होण्यासाठी. हे वेलवर्गीय पीक आहे आणि सपाट जमिनीवर असं शकते, याला कुंपण करण्याची काही जरूरत नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा. आपली माहिती कशी वाटली कळवा. आणि मित्रांनो, हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसात तोडणीसाठी येणारं पीक आहे. मित्रांनो, आपण अशी अडीच बाय अडीचवर लागवड करू शकता. आणि मित्रांनो, आपलं तण व्यवस्थापनासाठी जर आपल्या पिका पिकात बारीक पानाचा कचरा झाला झाल्यास आपण एजिल याची फवारणी करू शकता. नो साईड इफेक्ट हा असे आहे. याला या पिकाला याचा साईड इफेक्ट कसल्या प्रकारचा होत नाही. आणि मित्रांनो, हे चांगलं उत्पादन देणारं वाहन आहे. अंकुर कंप अंकुर कंपनीचं केतकी याची आपण लागवड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. ओके.